नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या Uma Coaching Classes या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार इयत्ता 6वी गणित बँक व सरळ व्याज हे प्रकरण आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण काय करू, उदाहरण संग्रह आपला सराव संच आपला हा 35 आहे. तिकडे जाण्यापूर्वी आपण काय करूया, थोड्याशा बँकेविषयी थोडीशी माहिती घेऊया. आता बँकेसोबत आपण आता कोण कोण व्यवहार करू शकतो? विद्यार्थी असेल, तुम्ही सुद्धा व्यवहार करू शकता. विद्यार्थी आहे, आपले व्यावसायिक आहेत, व्यवसायवाले करू शकतात, शेतकरी करू शकतात किंवा बचत गटवाले संस्था, बचत गट असतात चालवणाऱ्या बायका, त्यासुद्धा आपल्या बँकेशी व्यवहार करू शकतात किंवा बँक त्यांच्याशी व्यवहार करू शकते. बँक म्हणजेच काय की आपल्या खाते उघडण्यासाठी, आता बघा बँकेत खाते उघडण्यासाठी जे आता बघा ही ती बँक आहे, बरोबर, ही बँक आहे ना, आपल्याला बँकेमध्ये कोण कोण व्यवहार करू शकतो? विद्यार्थी करू शकतो, हे का नाही, शेतकरी करू शकतो, व्यावसायिक करू शकतो किंवा उद्योजक पण म्हणू शकतो आपण, उद्योजक किंवा बचत गटवाल्या ज्या असतात, बचत गटवाले ते सुद्धा हे व्यवहार करू शकतात, हे की नाही. तर हे व्यवहार काय करू शकतात, आता हे पण त्यांच्याशी करू शकतात आणि ते पण त्यांच्याशी करू शकतात. ठीक आहे, म्हणजे दोन्हीकडनं सेमच आहे. ठीक आहे, आता बचत गट, आता बचत खातं उघडण्यासाठी आता बँकेत आपल्याला पैसे, बचत म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूची आपण काय करतो, बचत करतो, म्हणजे साठवून ठेवतो. बचत म्हणजेच काय आपण म्हणू शकतो त्याला, की पैसे आपण कशाला लागण्यासाठी, आपल्याला पुढे काम येण्यासाठी आपण काय करू शकतो, ती गुंतवणूक ठेवतो, म्हणजे ती सेफ ठेवू शकतो आपण, हे की नाही. घरामध्ये पैसा सेफ राहणार आहे का, तर नाही. त्यासाठी आपण काय करतो, बँकेमध्ये तो पैसा जमा करतो. ठीक आहे, बँकेमध्ये पैसा जमा करण्यासाठी तुम्हाला एक खातं उघडावं लागतं. ते खातं उघडण्यासाठी, आता हे खातं उघडण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची आवश्यकता असते. जसे की तुम्हाला बघा पत्त्याचा आपला पुरावा असतो, पत्त्याचा आणि ओळखीचा पुरावा असतो. पत्ता म्हणजेच काय, तुम्ही जिथे कुठे राहता तो पुरावा, तुमचा आपला रेशन कार्ड असेल किंवा रहिवासी दाखला असेल, आपलं रहिवासी दाखला, रेशन कार्ड, आणि अजून एक म्हटलं दुसरा एक पुरावा म्हणजे आपले ओळखपत्र. ओळखपत्र म्हणजे आपलं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ते ओळखपत्र आपण इथे वापरतो. म्हणजे Aadhaar card, PAN card, Aadhaar card, PAN card. आणि इथे काय पत्त्यासाठी रहिवासी दाखला, लाईट बिल पण वापरू शकतो, रहिवासी दाखला, लाईट बिल, हे का नाही, लाईट बिल, हो की नाही. हे सगळं आपण काय करू शकतो, इथे देऊन आपण काय करू, खाते उघडू शकतो. आता खात्यामध्ये काही रक्कम टाकतो आपण, काय खात्यामध्ये आपण रक्कम टाकतो, ठीक आहे, ती किती पण पटीत असू शकते, सगळ्यांची वेगवेगळी असू शकते.
तर ही रक्कम टाकल्यावर आपल्याला त्याच्यावर व्याज दिलं जातं. व्याज आता म्हणा समजा आता मी काय केले, 2000 रुपये टाकले. किती? 2000 रुपये बँकेत टाकले, ठेवलेत. आता मी तसेच ठेवले, त्याला वापरले नाही, काही नाही, काही नाही, काढले सुद्धा नाही. तर ह्याच्यावर काय करणार आपल्याला दर 4% किंवा 6% ह्याच्यावर तुम्हाला व्याज दिलं जातं. काय दिलं जातं? व्याज दिलं जातं वर्षाला, ते पण ठीक आहे, 4% किंवा 6% ते पण 100 रुपयाला असतं बरं का. 100 रुपयाला किती? आता बघा 100 रुपयाला किती, किती टक्के लिहिले, 100 रुपयाला, 100 रुपयाला त्याच्यावर तुम्हाला व्याज आकारलं जातं. ते किती बघा आता समजा आता तुम्ही काय केलं, 2000 रुपये, 2000 रुपये म्हणजे आपण 50,000 रुपये तुम्ही बँकेकडनं उधार घेतले. तुम्हाला गरज आहे आता पैशाची, तुमच्याकडे पैसा नाही आहे, तर तुम्ही काय करणार आहात, बँकेकडे पैसा तर भरपूर आहे, तर बँक काय करते तुम्हाला ते पैसे आपल्याला देतात. समजा तुम्ही 50,000 रुपये घेतले, 50 खूप मोठे होतात, आपण 10,000 घेऊया, 10,000 रुपये घेतले, ठीक आहे, 10,000 रुपये तुम्ही कर्ज घेतलं. काय घेतलं? कर्ज घेतलं. त्या कर्जावर प्रत्येकी 100 रुपयाला तुम्हाला एक व्याज आकारलं जातं. प्रत्येक 100 रुपयाला किती? 100 रुपयाला एक व्याज आकारलं जातं. त्या व्याजाप्रमाणे काय करावं लागतं आपल्याला त्यांना, म्हणजे हे 10,000 रुपये आणि हे 100 रुपयाला जेवढे पण पडेल, 100 रुपये म्हणजे 100 100 100, 10,000चे किती होतात बघा आता, 100 100 100 असे करा आणि मग जेवढे पडतील तेवढे पैसे काय करावे लागतात आपल्याला, आपण वापरतोय ना, ते वापरण्यासाठी आपल्याला बँकेला पण ते पैसे आपल्याला परत करावे लागतात. ठीक आहे, असं कोणी आपल्याला पैसे देणार आहेत का? तर नाही. तर बँक काय करते, आपल्याला पैसे देते आणि त्याच्यावर काय करते, एक विशिष्ट प्रमाणात व्याज आकारते आणि ते व्याज द सा द शे, द सा द शे म्हणजेच काय, द सा द शे, दर साल दर शेकडा, म्हणजे प्रत्येक वर्षी. द सा द शे म्हणजे काय, प्रत्येक वर्षी, प्रत्येक वर्षी. आता हे व्याज घेतलं तुम्ही 2 वर्षासाठी, 3 वर्षासाठी किंवा 1 वर्षासाठी पण घेऊ शकता. ठीक आहे, त्याची मुदत नसते, म्हणजे मुदत तुम्हाला पाहिजे तेवढी भेटू शकते तुम्हाला. ठीक आहे, तसं त्याप्रमाणे काय होतं, प्रत्येक वर्षी द सा द शे किती टक्के दराने, टक्के म्हटलं की, टक्के म्हटलं आता तुम्हाला 10% म्हटलं, 10% म्हणले की 10 छेद 100, हे टक्क्याचं मी सांगितलं बघा, टक्के म्हणजे 100 आलेले आहेत, म्हणजे ह्या टक्क्याप्रमाणे तुम्हाला काय करतं, व्याज आकारलं जातं. ठीक आहे, चला आता आपण उदाहरणाकडे वळूया, म्हणजे तुम्हाला अजून जास्त कळेल. बघा पहिला प्रश्न आहे, द सा दशे 10 दराने 6,000 रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती होईल? आता एका वर्षाचे बघा इथे मी आता 3 मुद्दे दिले बघा, मुद्दल म्हणजेच रक्कम, मुदत म्हणजे वर्ष आणि दर म्हणजे द सा दशे. बघा पहिल्यांदा काय दिले, द सा दशे किती, 10%, 10%च म्हणजे काय, 10 छेद 100 हे लिहून घ्या. 6,000 रुपये, रुपये म्हणजेच रक्कम, मुद्दल, मुद्दल किती आहे, 6,000 रुपये.
आणि दर मुदत, मुदत किती दिली? 1 वर्ष. मुदत म्हणजे वर्ष, वर्ष किती? 1 वर्ष. काय दिली? 1 वर्ष. आता व्याज काढायचे, काय करायचे? व्याज काढायचे. आता 6,000 रुपयावर किती व्याज आपल्याला द्यावं लागेल, ठीक आहे, त्यासाठी लिहिणार आहोत आपण. आता 6,000 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज एक्स टक्के मानूया, एक्स रुपये मानूया. 6,000 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज एक्स रुपये मानूया, एक्स रुपये मानू. ठीक आहे, एक्स रुपये मिळाले म्हणून मानू, काय म्हणू? मिळाले असे मानू. ठीक आहे, आता बघा एक्स रुपये मिळाले, एक्स रुपये म्हणजे एक्स छेद 6,000 हे लिहून घ्या. आणि किती टक्के दर आहे? 10 छेद 100 हे लिहून घ्या. आता बघा इथे 6,000 काय भागिले, काय 6,000 भागिले, हा 6,000 आपल्याला काढायचा, कारण की एक्सची किंमत काढायची ना आपल्याला, कारण की व्याज काय आपण मांडले, एक्स मांडलेला आहे, व्याज काय म्हटलंय, एक्स मांडलेला आहे, म्हणून आपल्याला एक्स फक्त एकच काढायचा आहे. मग एक्सच्या खालची जी रक्कम आहे ती आपल्याला काय करायची, घालवायची, म्हणजे भागिले आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला घालते, गुणिले होणार आहे, म्हणजे दोन्ही बाजूतून काय करू आपण, 6,000 गुणिले करू, दोन्ही बाजूत 6,000 गुणू, 6,000 ने गुणू, 6,000 ने गुणू, म्हणजेच काय लिहिणार आहोत आपण, थोडे इथे पुढे लिहिते म्हणजे तुम्हाला कळेल. ठीक आहे, म्हणजेच एक्स छेद 6,000 हे पहिलं समीकरण, त्याच्यामध्ये काय लिहिलं आपण, 6,000 ने गुणलं, बरोबर. 10 छेद 100 आहे, त्याला काय केलं आपण, 6,000 ने गुणलं. आता बघा ह्या अंशस्थानी हा छेदस्थानी, हा 6,000 हा 6,000 गेला, उरला किती, फक्त एक्स राहिला इथे. आता बघा इथं अंशस्थानचा एक अंक, अंशस्थानचा एक अंक छेदस्थानचा, अंशस्थानचा अंक छेदस्थानचा, उरले किती, 600. म्हणजेच एक्स म्हणजे 600, म्हणजे 6,000 रुपये मुद्दला मिळणारे व्याज 600 रुपये काय, 600 रुपये व्याज होईल. बघा महेशने 8,650 रुपये दर 6 दशे 6 दराने 1 वर्षासाठी बँकेत ठेवले, तर 1 वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? आता पहिल्यांदा काय काढावं लागेल, आता <coughs> व्याज काढावं लागेल आपल्याला, आणि नंतर ना त्या व्याज आणि हे मुद्दल ह्यांची काय करायचं आता आपल्याला बेरीज. पहिल्यांदा काय करूया, मुद्दल किती आहे, मुद्दल म्हणजेच रक्कम 8,650 रुपये, हो की नाही, आणि मुदत किती आहे, 1 वर्षासाठी, 1 वर्ष लिहा, आणि दर दशी किती आहे? 6 दराने म्हणजे 6% म्हणजे 6/100, है की नाही? आता पहिल्यांदा काय करूया? व्याज काढूया. आता एवढी रक्कम काय केली त्यांनी? महेशनी बँकेतच ठेवलेली आहे. एक वर्षभर झालं बँकेतच ठेवली त्यांनी, काहीच रक्कम खर्च केली नाही ह्याच्यामधली, आणि तसेच त्या बँकेमध्ये ठेवलेली आहे. आता एका वर्षानंतर 6% त्याला किती व्याज भेटणार? पहिल्यांदा व्याज काढूया आपण. मग लिहा 8,650 रुपये या मुद्दलावर मिळणारे व्याज एक्स रुपये मानू, एक्स रुपये मानू. ठीक आहे, एक्स रुपये मांडलं. मग लिहा एक्स छेद 8,650 बरोबर किती? 6% म्हणजे 6/100. आता काय करायचं? मगाच्या सारखंच करायचं आपल्याला. आता हा एक्स एकटा ठेवायचा, म्हणून काय करणार आपण? हा एक्स एकटा ठेवला, ठीक आहे ना. पहिल्यांदा काय करू? समीकरणाच्या दोन्ही बाजूला 8,650 लिहू. दोन्ही बाजूंना 8,650 ने गुणू. गुणायचं आता आपल्याला 8,650 गुणिले 8,650 बरोबर 6/100 गुणिले 8,650. हा 8,650 8,650 गेला, उरला फक्त एक्स, हो की नाही? पुढे बघा काय, 6/100 गुणिले 8,650, अंशस्थानचा 1 0, छेदस्थानचा 1 0. बघा 6 गुणिले काय करायचं? 865, 865 गुणिले काय करायचं? 6 करायचं आपल्याला. करून घेऊया. या दोघांचा गुणाकार करायचा. बघा 6 पंचे 30, हातचे आले 3, 6 6 36, 37 38 39, 9, हातचे आले 3, 8 6 48, 49 50 51. किती आले? 5,190 यांची गुणाकार आला. ह्या एक्स बरोबर 5,190. छेदस्थानी काय येणार आहे? हा 10, छेदस्थानी हा 10 आला. 10 म्हणजे एकावर किती शून्य आहे? 1 शून्य आहे. म्हणजेच लिहा उत्तरामध्ये 519.00, म्हणजे 519 रुपये त्याला काय मिळाले? व्याज मिळाले. कशावर? 8,650 वर व्याज मिळाले. आता हे व्याज मिळून त्याला एकूण रुपये किती रुपये, एकूण किती रुपये मिळाले एकूण सांगितले, म्हणजे ही मुद्दल आणि हे व्याज एकत्र करून घ्यायचे. म्हणून लिहा एकूण रुपये, एकूण रुपये बरोबर मुद्दल अधिक व्याज, मुद्दल अधिक व्याज. मुद्दल किती आहे? 8,650 अधिक 519, यांची करूया बेरीज. 8,650 अधिक 519, 9 6 6 5 11, चला 1 9, म्हणजेच त्याला एकूण रुपये 9,169 रुपये त्याला भेटणार आहेत वर्षाखेरीस, म्हणजे एका वर्षानंतर त्याला एवढी रक्कम भेटणार आहे. बघा पुढे बघा, तिसरा प्रश्न आहे, अहमद चाचांनी बँकेकडून 25,000 रुपये कर्ज घेतले. व्याजाचा दर दर साल 12% असल्यास एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत करावे लागतील? आता ह्यांनी काय घेतले? बँकेकडनं कर्ज घेतले. मागच्या ह्याच्यामध्ये काय होतं, त्यांनी बँकेकडे काय ठेवले, ते पैसे ठेवले ते स्वतःचेच एका वर्षासाठी. आता ह्यांनी काय घेतले? बँकेकडनं कर्ज घेतले. आता काय घ्यायचं? मुद्दल, मुद्दल, मुदत आणि मग काय दर. मुद्दल किती आहे? मुद्दल म्हणजे रुपये 25,000 रुपये, हे का नाही? व्याजाचा दर दर साल 12%, दरच्या खाली 12%, 12% म्हणजे काय? 12 छेद 100. मुदत किती आहे? एक वर्षासाठी, एक वर्ष. आता काय काढावं लागेल आपल्याला? पहिल्यांदा व्याज काढावं लागेल. एका वर्षामध्ये 25,000वर किती व्याज भेटेल हे काढावं लागेल की नाही? म्हणून लिहा 25,000 रुपये, 25,000 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज किंवा येणारे व्याज, येणारे व्याज एक्स रुपये मानू, ठीक आहे ना? एक्स रुपये मानू, ठीक आहे. एक्स रुपये मानलं, एक्स छेद किती? 25,000 काय केले आपण? एक्स टक्के, एक्स रुपये व्याज मांडले, बरोबर. किती टक्के दराने? 12% दराने. आता हे 25,000 आपल्याला घालवायचे, एक्सच्या खाली आहे ना हा, म्हणून त्याला घालवायचं आहे. मग काय लिहा? दोन्ही बाजूंना 25,000ने गुणू. पूर्ण लिहा, मी फक्त दोबा लिहिले, तुम्ही पूर्ण लिहा, ठीक आहे. आता 25,000ने दोन्ही बाजूंना गुणायचं, 1 छेद 25,000 गुणिले 25,000 बरोबर 12 छेद 100 गुणिले 25,000. आता हा 25,000 आहे, 25,000 गेला, एक्स राहिला फक्त इथं. इथे काय राहिला? 12 छेद 100 गुणिले 25,000. ठीक आहे. अंशाचा एक शून्य छेदाचा, अंशाचा एक शून्य छेदाचा, उरले किती? 12 गुणिले 250. आता 12 गुणिले 250 करूया.
250 गुणिले 12, 12 0 0, 12 पंचे 60, हातचे आले 6, 12 दुणे 24, 24 आणि 6 30, म्हणजे 3000 रुपये व्याज भेटलं. म्हणजे एक्सची किंमत किती आली? एक्स म्हणजेच व्याज, 3000 रुपये काय मिळालं त्यांना व्याज. कितीवर? 25,000वर व्याज भेटलं. आता विचारलं त्यांनी काय, त्यांना बँकेस किती रुपये परत करा. अरे बँकेत 25,000 रुपये पण परत करावे लागतील ना, कारण की ते आपण कर्जासाठी घेतले, कर्ज म्हणून घेतले, आणि त्याच्यावर मिळणारं व्याज, पडणारं व्याज आहे ते सुद्धा परत करावं लागेल त्यांना, हो की नाही? म्हणून लिहा बँकेस परत करावे लागणारे पैसे. आता बँकेस परत करावे लागणारे पैसे काय? बँकेस परत देणारी रक्कम, देण्याची रक्कम करू, देण्याची रक्कम बरोबर काय लिहा? मुद्दल आणि अधिक काय लिहा? व्याज लिहा. मुद्दल किती होती? 25,000, अधिक व्याज किती झालं? 3,000. ह्यांची जर बेरीज केली बघा, 25,000 अधिक 3,000 करा, 0 0 0, 5 3 8 2, म्हणजे 28,000 रुपये त्यांना काय करावं लागतील? पैसे आपल्या बँकेला परत करावे लागतील. टोटल बघा 25,000 रुपये घेतले होते, पण त्याच्यामध्ये 3,000 त्यांना जास्त वाढवून द्यायचे आपल्याला, कारण की ते व्याज पडलं ना त्याच्या एक वर्षाचं, म्हणून. चला पुढे जाऊया शेवटच्या प्रश्नाकडे. बघा चौथा आहे, शेततळे तयार करण्यासाठी किसनरावांनी बँकेकडून रुपये 35,250 दसा दशे 6 दराने एक वर्षासाठी घेतले, तर त्यांना वर्षअखेरीस बँकेस किती रुपये व्याज द्यावे लागेल? इथे विचारले, व्याज विचारले. आता पहिल्यांदा लिहूया मुद्दल. नेहमीप्रमाणे आपण मुद्दल, मुद्दल किती म्हणजे मुद्दल म्हणजे पैसे किती? 35,250 रुपये, हो की नाही? आणि मुदत किती आहे? मुदत म्हणजे वर्ष, एक वर्ष. आणि दर दसा दशे म्हणजेच काय? 6%. 6% म्हणजेच काय लिहितो आपण? 6/100. आता व्याज काढायला लावलं आपल्याला, व्याज काढूया आपण. किती आहे? 35,250 रुपये मुद्दलावर 6 एक्स रुपये व्याज मिळाले असे मानू.
असे मानू. ठीक आहे, चला म्हणजेच काय, एक्स छेद काय लिहिणार 35,250 बरोबर 6% म्हणजे 6 छेद 100. आता बघा एक्सला आपल्याला एकट्याला ठेवायचं, मग काय करायचं, दोन्ही बाजूंना 35,250 ने गुणूया आता 250 ने, हो की नाही. चला एक्स छेद काय 35,250 गुणिले 35,250 बरोबर 6 छेद 100 गुणिले 35,250. हा 35,250, हा 35,250 गेला, एक्स राहिला काय इथे 6 छेद 100 गुणिले 35,250. अंशाचा एक शून्य, छेदाचा एक शून्य, उरले काय 6 गुणिले 3525 छेद 100. काय उरला 6 गुणिले इथे 100 नाही 10चे 3525 उरला आपल्याकडे. आता ह्या दोघांचा गुणाकार करूया आपण. 3525 गुणिले 6, 6 पंचे 30, हातच्या आले 3, 6 दुने 12, 13 14 15, हातचा आला 1, 6 पंचे 30 आणि 1 1 30, हातच्या आले 3, 6 त्रिक 6 दोन 12, 6 त्रिक 18, 19 20 21, 21 किती राहिले 21,150 छेद 10. आता एकावर किती शून्य आहेत, एक शून्य आहे, मग एका घरानंतर दशांश चिन्ह द्या, भागाकार करायची काही गरज नाहीये. मग लिहा बरोबर 21 दशांश चिन्ह शून्य म्हणजे 2115 रुपये फक्त व्याज विचारले. आता एकूण विचारले का नाही, फक्त व्याज विचारले म्हणून बाद झालं. आता एवढंच काढायचं आपल्याला. मग काय लिहा, मग कुणाला द्यायचं किसनरावांना एक वर्षाच्या अखेरीस बँकेस 2115 रुपये व्याज द्यावे लागेल. हे खाली लिहून घ्या. ठीक आहे, बघा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. तोपर्यंत पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.